नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. त्या आर्टिकलचे नाव आहे the right to read. आजच्या या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकलात त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून ते शब्द तुम्हाला पाठ होतील, तुमचा त्या शब्दांचा सराव होईल आणि शब्द पाठ करण्यासाठी सरावाचीच गरज असते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राईट, RIGHT, right म्हणजे हक्क किंवा अधिकार. रीड, READ, read म्हणजे वाचणे. बॅन, BAN, ban म्हणजे बंदी घालणे. Blunt instrument, BLUNT, blunt, INSTRUMENT, instrument, blunt instrument म्हणजे बोथट हत्यार किंवा अप्रत्यक्ष साधन. विल्डेड, WIELDED, wielded म्हणजे वापरले किंवा हाताळले. Insecure, INSECURE, insecure म्हणजे असुरक्षित. Establishment, ESTABLISHMENT, establishment म्हणजे संस्था किंवा स्थापन संस्था. बिलाईज, BELIES, बिलाईज म्हणजे खोटे ठरवते किंवा विरोधाभास दाखवते. क्लेम्स, CLAIMS, claims म्हणजे दावे. डिस्टन्स, DISTANCE, distance म्हणजे अंतर. कवर्ड, COVERED, covered म्हणजे आच्छादित किंवा व्यापलेले. व्हॅली, VALLEY, valley म्हणजे दरी. लेस, LESS, लेस म्हणजे कमी. दॅन, THAN, than म्हणजे पेक्षा. पोस्टेड, POSTED, posted म्हणजे प्रसिद्ध केले किंवा पाठवले. सेपरेटिझम, SEPARATISM, separatism म्हणजे फुटीरतावाद. ब्रीदिंग, BREATHING, breathing म्हणजे श्वास घेणे. ट्रायम्फ, TRIUMPH, Triumph म्हणजे विजय. ट्रायम्फ हा शब्द आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. हा शब्द तुम्हाला पाठ झाला असेल. युनिटी, UNITY, unity म्हणजे एकता. इकोईंग, ECHOING, echoing म्हणजे प्रतिध्वनी होणे. अक्रॉस, ACROSS, across म्हणजे पलीकडे किंवा सर्वत्र. टेरिटरीज, TERRITORY'S, territories म्हणजे प्रदेशाचा.
Issued, ISSUED, issued म्हणजे जारी केले. Notification, NOTIFICATION, notification म्हणजे अधिसूचना. Governor, GOVERNOR, governor म्हणजे राज्यपाल. प्रॉपगेट, PROPAGATE, propagate म्हणजे प्रसारित करणे. नॅरेटिव्ह, NARRATIVE, narrative म्हणजे कथन किंवा गोष्ट. सेसेशनिझम, SECESSIONISM, सेसेशनिझम म्हणजे विलगतावाद. लॉन्च्ड, LAUNCHED, launched म्हणजे सुरू केले. सीज, SEIZE, seize म्हणजे जप्त करणे. कॉपीज, COPIES, copies म्हणजे प्रती. इन्क्लूड, INCLUDE, include म्हणजे समाविष्ट करणे. मेड, MADE, made म्हणजे बनवले किंवा केले. Should, SHOULD, should म्हणजे पाहिजे. डिस्प्ले, DISPLAY, display म्हणजे प्रदर्शन करणे. सच, SUCH, सच म्हणजे असे. हायटन्ड, HEIGHTENED, हायटन्ड म्हणजे वाढलेले. सीक, SEEK, seek म्हणजे शोधणे किंवा मागणे. बॅनिश, BANISH, banish म्हणजे हद्दपार करणे. इव्हन, EVEN, even म्हणजे सुद्धा. आफ्टरमॅथ, AFTERMATH, aftermath म्हणजे परिणामी स्थिती. एम्फसाइज्ड, EMPHASIZED, emphasised म्हणजे विशेष भर दिला. स्टूड, STOOD, stood म्हणजे उभा राहिला किंवा उभे राहिले. स्टूड हा STAND, stand शब्दाचा पास्ट टेन्स आहे. शेअर्ड, SHARED, shared म्हणजे सामायिक केले.
ग्रीफ, GRIEF, grief म्हणजे दुःख. लॉस्ट, LOST, lost म्हणजे गमावलेले. स्ट्राईक, STRIKE, strike म्हणजे संप किंवा प्रहार. सिन्स, SINCE, since म्हणजे पासून. ॲब्रोगेशन, ABROGATION, ॲब्रोगेशन म्हणजे रद्द करणे किंवा रद्दबातल. इलेक्टेड, ELECTED, elected म्हणजे निवडलेले. अपॉइंटी, APPOINTEE, appointee म्हणजे नियुक्त व्यक्ती. स्टील, STILL, steel म्हणजे अजूनही.
Curbing, CURBING, curbing म्हणजे आळा घालणे. Freedom, FREEDOM, freedom म्हणजे स्वातंत्र्य. Effective, EFFECTIVE, effective म्हणजे प्रभावी. Strategy, STRATEGY, strategy म्हणजे धोरण. Alienation, ALLIENATION, alienation म्हणजे दुरावा. Disaffection, DISAFFECTION, disaffection म्हणजे नाराजी. Disturbing, DISTURBING, disturbing म्हणजे त्रासदायक. Disheartening, DISHEARTENING, disheartening म्हणजे निराशाजनक.
Tragic, TRAGIC, tragic म्हणजे शोकांतिका. Conflict, CONFLICT, conflict म्हणजे संघर्ष. कॅनॉट, CANNOT, cannot म्हणजे करू शकत नाही. पीस, PEACE, piece म्हणजे शांतता. एनड्युअर, ENDURE, endure म्हणजे टिकणे किंवा सहन करणे. एंगेज्ड, ENGAGED, engaged म्हणजे गुंतलेला. Perspective, PERSPECTIVE, perspective म्हणजे दृष्टिकोन. मस्ट, MUST, must म्हणजे आवश्यक आहे. Converse, CONVERSE, converse म्हणजे संवाद साधणे. Collide, COLLIDE, collide म्हणजे धडकणे. सोसायटीज, SOCIETIES, societies म्हणजे समाज. Resolution, RESOLUTION, resolution म्हणजे तोडगा. टँगल्ड, TANGLED, tangled म्हणजे गुंतागुंतीचा. Repressive, REPRESSIVE, repressive म्हणजे दडपशाही करणारे. रेअरली, RARELY, rarely म्हणजे क्वचितच. कॉन्ट्रीब्युटेड, CONTRIBUTED, contributed म्हणजे योगदान दिले. लास्टिंग, LASTING, lasting म्हणजे टिकणारा. Accommodation, ACCOMMODATION, accommodation म्हणजे समायोजन. एखाद्या ठिकाणी तात्पुरती राहण्याची व्यवस्था केली जाते त्याला ॲकोमोडेशन म्हणतात. Assimilation, ASSIMILATION, assimilation म्हणजे आत्मसात करणे. Stability, STABILITY, stability म्हणजे स्थिरता. कॉम्बॅट, COMBAT, combat म्हणजे लढा देणे. Disenchantment, DISENCHANTMENT, disenchantment म्हणजे भ्रमनिरास.
Remains, REMAINS, remains म्हणजे राहते किंवा अवशेष. Deepening, DEEPENING, deepening म्हणजे अधिक खोल करणे. Democracy, DEMOCRACY, democracy म्हणजे लोकशाही. Institutionalisation, INSTITUTIONALISATION, institutionalisation म्हणजे संस्थात्मक करणे. Participation, PARTICIPATION, participation म्हणजे सहभाग. Decision making, DECISION, decision, MAKING, making, decision making म्हणजे निर्णय प्रक्रिया. Manner, MANNER, manner म्हणजे पद्धत. Inclusive, INCLUSIVE, inclusive म्हणजे सर्वसमावेशक. Persuasive, PERSUASIVE, persuasive म्हणजे पटवून देणारे. Stake, STAKE, stake म्हणजे हिस्सा किंवा स्वार्थ. Bolstered, BOLSTERED, bolstered म्हणजे बळकट केले. Renewed, RENEWED, renewed म्हणजे नूतनीकरण केलेले. Commitment, COMMITMENT, commitment म्हणजे बांधिलकी. Strengthening, STRENGTHENING, strengthening म्हणजे बळकटीकरण. Federal, FEDERAL, federal म्हणजे संघीय. Guaranteeing, GUARANTEEING, guaranteeing म्हणजे हमी देणे. Individual, INDIVIDUAL, individual म्हणजे व्यक्तिगत. Legislature, LEGISLATURE, legislature म्हणजे विधिमंडळ. अहेड, AHEAD, ahead म्हणजे पुढे. Statehood, STATEHOOD, statehood म्हणजे राज्याचा दर्जा. Draconian, DRACONIAN, draconian म्हणजे अत्यंत कठोर. Backward, BACKWARD, backward म्हणजे मागासलेले. Administration, ADMINISTRATION, administration म्हणजे प्रशासन. ऑल्सो, ALSO, also म्हणजे देखील. ऑल्सो या शब्दाचा आणखी एक अर्थ तसेच असा होतो. Forgotten, FORGOTTEN, forgotten म्हणजे विसरलेले. Expression, EXPRESSION, expression म्हणजे अभिव्यक्ती.
Articulated, ARTICULATED, articulated म्हणजे स्पष्टपणे मांडले. Quashing, QUASHING, quashing म्हणजे रद्द करणे. Writer, WRITER, writer म्हणजे लेखक. Compulsion, COMPULSION, compulsion म्हणजे बंधन किंवा जबरदस्ती. Literary, LITERARY, literary म्हणजे साहित्यिक. Acceptable, ACCEPTABLE, acceptable म्हणजे स्वीकारार्ह किंवा मान्य करता येण्यासारखे. धन्यवाद.